नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज 2 ऑक्टोबर म्हणजेच लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. आज Archana Tai आपल्याला भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल काही सांगणार आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील निष्ठावान कार्यकर्ते, थोर राष्ट्रभक्त आणि भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून आपण लाल बहादूर शास्त्री यांना ओळखतो. बालमित्रांनो, लाल बहादूर शास्त्री यांना अन्याय अजिबात सहन होत नसे. लहानपणापासूनच नम्र, समंजस, विवेकी आणि नैतिक मूल्ये जपणारे असे होते ते. त्यांचा जन्म बनारसजवळील मोगलसराई या रेल्वे वसाहतीत पिता शारदा प्रसाद आणि माता रामदुलारी देवी यांच्या पोटी झाला. वडील शारदा प्रसाद सुरुवातीस प्राथमिक शिक्षक होते. पुढे ते शासकीय लिपिक झाले. आई पारंपरिक धार्मिक वृत्तीच्या होत्या. लालबहादूर 1.5 वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले. तेव्हा ते कुटुंब बनारसजवळ रामनगरला स्थायिक झाले. बालमित्रांनो, लाल बहादूर शास्त्री यांचे आडनाव श्रीवास्तव असे होते, परंतु त्यांनी या आडनावाचा व्यवहारात कधीही उपयोग केल्याचे आढळत नाही. शिक्षणाची त्यांना ओढ होती. कधी ते नदी पोहून शाळेत जात असत, तर कधी कडक उन्हात अनवाणी पायांनी चालत जात असत कितीतरी किलोमीटर. लहानपणी त्यांना घरी नन्हे या नावाने ओळखले जात असे. त्यांनी 1925मध्ये अवघ्या 21व्या वर्षी काशी विद्यापीठातून तत्त्वज्ञान या विषयात शास्त्री ही पदवी घेतली. ब्रिटिश राजवटीच्या विरोधात स्थापन करण्यात आलेल्या अनेक राष्ट्रीय संस्थांपैकी एक वाराणसीतील काशी विद्यापीठात ते सामील झाले. तेथे अनेक महान विद्वान आणि देशभक्तीचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पडला. काशी विद्यापीठाने त्यांना दिलेल्या पदवीचे नाव शास्त्री होते. लोकांच्या मनात त्यांच्या नावाचा एक भाग म्हणूनच शास्त्री हे नाव पुढे कोरले गेले. 1927मध्ये त्यांचा विवाह झाला तो पत्नी ललिता देवी यांच्यासोबत. ललिता देवी या मिर्झापूर येथील होत्या. त्यांचा विवाह पारंपरिक पद्धतीने झाला. एक चरखा आणि हाताने विणलेले काही मीटर कापड यापेक्षा अधिक लाल बहादूर शास्त्री यांना आणखी काहीही नको होते.
लाल बहादूर शास्त्री हे महात्मा गांधी यांना गुरु मानत असत. महात्मा गांधी लाल बहादूर शास्त्री यांच्याबाबत एकदा म्हणाले होते, मेहनत प्रार्थना करण्याप्रमाणेच आहे. लाल बहादूर शास्त्री हे भारतीय संस्कृतीची ओळख आहे. वय वर्ष अवघे 16 असताना राष्ट्रकार्यासाठी काही करण्याचे लाल बहादूर शास्त्री यांच्या मनाने घेतले आणि ते थेट महात्मा गांधी यांच्या असहकार आंदोलनात सहभागी झाले. शास्त्रीजी यांनी दिलेल्या जय जवान जय किसान या मंत्राने सारा देश भारावून गेला होता. मानवतावादी दृष्टिकोनाने त्यांनी अनेक लोकांची मनं जिंकली होती. साधेपणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच लाल बहादूर शास्त्री असं म्हटलं जातं. 1965च्या दरम्यान देशाने मोठ्या दुष्काळाचा सामना केला, तेव्हा शास्त्रीजी यांनी देशातील नागरिकांना उपवास करण्याचे आवाहन केलं होतं. विशेष म्हणजे शास्त्रीजी यांनी सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबाला उपवास करायला लावला होता. बालमित्रांनो, स्वातंत्र्य चळवळीत असताना लाल बहादूर शास्त्री यांना 7 वेळा अटक झाली. त्यांनी त्यावेळी एकूण 9 वर्षाचा कारावास भोगला होता. 1942च्या चळवळीत त्यांना अटक झाली तेव्हा त्यांनी तुरुंगात कांट, हेगेल, रसेल, हॅक्सली इत्यादी विचारवंतांचे ग्रंथ अभ्यासले. मादाम क्युरी यांच्या चरित्राचे त्यांनी हिंदीत भाषांतरही केले. भारताचे शांतता आणि अलिप्तता या तत्वांवर आधारित परराष्ट्र धोरण शास्त्रीजी यांनी पुढे चालू ठेवले होते. श्रीलंका, भूतान, नेपाळ यासारख्या शेजारी देशांमध्ये विश्वास निर्माण करून त्यांच्याशी असलेली मैत्री दृढ करण्यावर शास्त्रीजींनी भर दिला होता. दोन वेगवेगळ्या विचारसरणी त्यावेळी कार्यरत होत्या, उजवे आणि डावे. शास्त्रीजींच्या समन्वयवादी भूमिकेमुळे विधायक कार्यासाठी ते एकत्र येत. साधी राहणी, उच्च विचारसरणी, सतशील आणि निरीच्छ वृत्ती आणि स्पष्ट वक्तेपणा यामुळे अनेकांचा शास्त्रीजींनी विश्वास संपादित केलेला होता. भारत पाक युद्धाच्या वेळी त्यांच्या राष्ट्रीय अस्मितेचे आणि कणखर धोरणाचे दर्शन जगाला घडले होते. त्यांची जय जवान जय किसान ही अर्थपूर्ण घोषणा अमर झाली. बालमित्रांनो, काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि थोर देशभक्त पुरुषोत्तमदास टंडन यांनी शास्त्रीजी यांच्या कार्याचे मूल्यमापन पुढील शब्दात केलेले बघायला मिळते. मूल्यमापन करणे, अडचणीतून मार्ग काढणे आणि समेट घडवून आणणे यात शास्त्रीजींचा हातखंडा आहे.
या गोष्टी शास्त्रीजी मृदुतेने पार पाडीत, पण त्यांच्या या मार्दवामागे, मृदूपणामागे खंबीरपणाचा पहाड उभा आहे हे विसरून चालणार नाही. 30हून अधिक वर्षे आपल्या समर्पित अशा सेवेदरम्यान लालबहादूर शास्त्री यांची निष्ठा, क्षमतेसाठी जनमानसात लोकप्रिय झाले. नम्र, दृढ आणि जबरदस्त आंतरिक शक्ती असलेले शास्त्रीजी लोकांची भावना समजून घेणारे खऱ्या अर्थाने त्यांचे मित्र बनले. त्यांनी आपल्या दूरदर्शी वृत्तीने देशाला विकासाच्या मार्गावर नेले. लाल बहादूर शास्त्री यांच्यावर महात्मा गांधीजी यांच्या राजकीय शिकवणीचा मोठा पगडा होता. आपल्या भारत सरकारने भारतरत्न हा पुरस्कार देऊन लाल बहादूर शास्त्री यांचा मरणोत्तर सन्मान केला. शास्त्रीजी यांच्या स्मरणार्थ तामिळनाडू राज्यात संस्कृत विद्यापीठ 1991 साली स्थापन करण्यात आले आहे. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा त्यांचा साधी राहणी आणि शांततापूर्ण जीवनावर जास्त भर होता. संघटन कौशल्य आणि समाजसेवी स्वभाव हे दोन गुण त्यांच्या संपूर्ण आयुष्यात आपल्याला दिसून येतात. आपले संपूर्ण जीवन देशाला लाल बहादूर शास्त्री यांनी समर्पित केलेले आपण पाहतो. बालमित्रांनो, अशा प्रकारे लाल बहादूर शास्त्री यांची स्वातंत्र्य सेनानी, थोर देशभक्त आणि दुसरे पंतप्रधान म्हणून वेगवेगळ्या प्रकारे महती आपल्यासमोर येत राहते. साधी राहणी, उच्च विचारसरणी याचे प्रतीक म्हणून आपण लाल बहादूर शास्त्री यांना ओळखतो. बालमित्रांनो, आज 2 ऑक्टोबर लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस आणि आत्ताच आपण लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनातील या गोष्टी जाणून घेतल्या. गोष्टी आपल्याला सांगितल्या तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. बालमित्रांनो, आपण पुन्हा भेटणार आहोत वेगवेगळ्या गोष्टींसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.